नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे आपल्या Sarkari naukri page YouTube चॅनलवर. आपणास माहीतच आहे की या चॅनलवरती आपण नवनवीन सरकारी नोकरी संदर्भात माहिती घेऊन येत असतो. अशाच एक नव्या भरतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. सरळ सेवाने 800 पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तरी महाराष्ट्र शासनातर्फे महानिर्मिती विभागामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये पात्रता, अर्ज कालावधी, परीक्षा शुल्क याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मेक शुअर आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा. तर चला सुरू करूया. महानिर्मिती भरती 2024. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीमध्ये 800 पदांची ही जाहिरात आलेली आहे. जाहिरात क्रमांक 04/2024. टोटल पदसंख्या आहे 800. पदाचे नाव आहे तंत्रज्ञ 3. शैक्षणिक पात्रता पाहता आपली ITI असावी. इलेक्ट्रिशियन, वायरमन, मशिनिस्ट, जोडारी, electronics, electronic mechanic, information technology, electronic system maintenance, electronic communication system, welder, instrument mechanic, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendants, switchboard attendants, steam turbine यासारखी ITIची पदे असणे आवश्यक आहे. तरी आपण या व्हिडिओचा स्क्रीनशॉट पाहून घेऊ शकता व अप्लाय करू शकता. वयाची अट ही 1 ऑक्टोबर 2024 रोजी 18 ते 38 वर्षे आहे. तसेच मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरी ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. फी खुला प्रवर्गासाठी 500 रुपये तर मागास प्रवर्गासाठी 300 रुपये आहे. माजी सैनिकासाठी या फीमधून सूट दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही 26 डिसेंबर 2024 होती, परंतु यामध्ये वाढ मिळालेली आहे. ती 10 जानेवारी 2025पर्यंत आपणास आपण अर्ज करू शकता. परीक्षा ही आपल्याला याच वेबसाईटवर, महावितरणच्या वेबसाईटवर, महानिर्मितीच्या वेबसाईटवर कळवण्यात येईल. या जाहिरातीचे संपूर्ण PDF आपणास टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तरी आपण डिस्क्रिप्शनमधील टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यावे व लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येणार असणार आहोत. धन्यवाद.